आहे. नंदुरबारच्या अक्कलकुवा तालुक्यामध्ये देवगोई घाट परिसरामध्ये स्कूल बस खोल दरीमध्ये कोसळून भीषण अपघात झालाय. ही स्कूल बस शंभर ते दीडशे फूट खोल दरीत कोसळली. या अपघातामध्ये दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय. या स्कूल बसमध्ये अंदाजे वीस ते तीस विद्यार्थी असल्याची माहिती मिळतेय. मोलगी गावावरून अक्कलकुवाच्या दिशेनं विद्यार्थ्यांना घेऊन जात असताना अमलीबारी परिसरामध्ये हा अपघात घडलाय. प्रशांत झवेरी या अपघातासंदर्भातली माहिती देत आहेत. प्रशांत,
नक्कीच तृप्ती, हा जो अपघात जो आहे तो एका तासापूर्वी घडला आहे आणि देवगोई घाट, अक्कलकुवा व मोलगी या जो मेन गावं आहेत त्यांना जोडणारा हा मार्ग आहे. या मार्गात अनेक असे अपघात होत असतात, मात्र आज भीषण असा अपघात झाला आहे. एक स्कूल बस जी आहे ती दीडशे ते दोनशे फूट दरीमध्ये कोसळून यात दोन बालकांचा, एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे, या अशा दोन बालकांचा यात मृत्यू झाला आहे. आणि या बसमध्ये साधारण वीस ते तीस विद्यार्थी असल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती आपल्याकडे प्राप्त होत आहे. तृप्ती.
निश्चित प्रशांत, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.
नंतरची बातमी ती नंदुरबारमधून. नंदुरबारच्या अक्कलकुवा तालुक्यात देवगोई घाट परिसरात स्कूल बस दरीत कोसळून भीषण अपघात झाला आहे. ही स्कूल बस शंभर ते दीडशे फूट खोल दरीत कोसळली. या अपघातात दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये एक पाच वर्षीय मुलगा आहे तर सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा विद्यार्थिनीचा समावेश आहे. या अपघातात एकूण त्रेपन्नहून अधिक विद्यार्थी जखमी झाले तर सतरा जणांची प्रकृती गंभीर आहे. त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नंदुरबारमधली घटना आहे. नंदुरबारमध्ये स्कूल बस दरीत कोसळून अपघात झालेला आहे. देवगोई घाट परिसरात ही स्कूल बस दरीत कोसळली. त्रेपन्न विद्यार्थी यात जखमी झालेले आहेत तर दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. यात एक पाच वर्षीय मुलगा आहे तर सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा मृतांमध्ये समावेश आहे. नंदुरबारमधली ही घटना आहे. नंदुरबारमध्ये शंभर ते दीडशे फूट खोल दरीत ही बस कोसळली आहे आणि यात त्रेपन्न विद्यार्थी जखमी झालेले आहेत तर सतरा जणांची प्रकृती गंभीर आहे. त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. मोलगी गावाहून अक्कलकुवाकडे ही बस जात होती.
माझं नाव भूषण पाटील. आम्ही मुलगीला गेलो होतो विद्यार्थ्यांना घ्यायला. त्याच्या गाडीमध्ये चाळीस विद्यार्थी होते. क्षमतेपेक्षा कमी विद्यार्थी होते, परंतु ज्यावेळेस अं, घाट उतरत होतो त्यावेळेस ड्रायव्हरकडून ब्रेक फेल झाला गाडीचा आणि आम्ही सरळ डायरेक्ट खाईमध्ये खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर आम्ही शिपाई आणि मी विद्यार्थ्यांना बाहेर काढलं आणि ॲम्ब्युलन्स वगैरेंना बोलवलं. तोपर्यंत ड्रायव्हर कुठे गेला ते आम्हाला काही माहीत नाही. बस एवढं मी सांगू शकतो. बाकी मला पण, मी बी भांबावलेल्या स्थितीमध्ये होतो. मला पण काही कळत नव्हतं काय झालं, कारण की पोरांना रक्त पाहून ते पाहून थोडंसं जखमी होते, मुले होते.
याच संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रशांत झवेरी यांच्याकडून. प्रशांत, नेमका हा अपघात कसा झाला आणि आज रविवार असताना सुद्धा ही मुलं नेमकी कुठे चालली होती? प्रशांत?